हा, आता ह्या बदललेल्या परिस्थितीमध्ये काय बदललं हा जर तुमचा प्रश्न असेल तर ह्या बदललेल्या परिस्थितीमध्ये एक नक्की बदलले की इथून पुढे मतदान करत असताना मतदाराला सगळ्या उमेदवारांची तुलना करावी लागणार. कारण यापूर्वी असं होतं की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हे उमेदवाराकडे पाहिलं जायचं आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या उमेदवाराला न पाहता दादांकडे पाहून तिकडे मतदान केलं जायचं. हा जो काही फरक आहे तो इथून पुढे राहणार नाही. शिरसाईची जेवढी कामं झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा पाच हजार हेक्टरला ओलिता खाली आणण्यासाठी जी काही वितरण व्यवस्था पाहिजे ते आज देखील उभी नाही. कृष्णा नदीचं पाणी सांगोल्यापर्यंत गेलं आणि त्या योजनेच्या माध्यमातून आज सांगोला, खानापूर, आटपाडी, जत असे तालुके जे नेहमी दुष्काळी ओळखले जायचे अशा तालुक्यांमध्ये आज तुम्ही नंदनवन फुलताना पाहताय. मग तिथं होऊ शकतं तर Baramati त का होऊ शकत नाही? म्हणजे याचा अर्थ कुठेतरी इथल्या लोकांचा आवाज दाबला जातोय. Baramati तालुक्यामध्ये लोकसभेच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस मलिदा गँग हा शब्द अनेक ठिकाणी उच्चारला गेला. त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात वस्तुस्थिती देखील होती. डांबरी रस्त्यावरतीच परत डांबर टाकण्यात धन्यता मानत होते. पण अशा कित्येक वस्त्या आज सुद्धा Baramati मध्ये आहेत की ज्यांना जाण्यासाठी साधा रस्ता देखील नाही. कोराळ्यामध्ये एका वस्तीवर गेलो होतो, त्या वस्तीवरती ड्रेनेजची व्यवस्था नव्हती, त्या वस्तीवरती घनकचऱ्याची व्यवस्था नव्हती, पाण्याचा प्रश्न कसा तरी निकाल निघाला होता, त्या वस्तीवरती फिरायसाठी रस्ते नव्हते. इथून निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी याच्याकडे फार गांभीर्याने पाहिलेलं नाही. याचा अनुभव आपल्या परिसराला याच्या मागे अनेकदा आलेला आहे. हा संतुलित विकास पदोपदी तुम्हाला ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस तुम्ही लोकांना भेटाल त्यावेळेस तो नक्कीच जाणवतो. इकडं जग आपण डिजिटल करत चाललेलो आहे, ए I technology चर्चा करतो आणि काही जिल्हा परिषद शाळांना साधी वीज नाही. अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या खोल्या बांधल्या जातात पण त्याच्यामध्ये दर्जेदार शिक्षण नसतं. फक्त विकासाच्या काही गोष्टी की ज्याच्यामध्ये ठराविक वर्गाला किंवा ठेकेदारांना आपण म्हणू की चार पैसे मिळू शकतील अशा पद्धतीच्या कामांवरतीच खर्च केला जातो. पण लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजांकडे कुठंतरी नजरेआड करून त्या गोष्टी दाबल्या जातात, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही योग्य ते.
पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराचा रणधुमाळी खरं तर रंगात आले असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आणि यानंतर खरं तर या प्रचारांवरती सावट आलं. यानंतर राष्ट्रवादीने देखील प्रचार सभा घेणार नसल्याचं जाहीर केलं आणि त्यांच्या विरोधात जे ठाकरे भाजप किंवा इतर पक्ष असतील ह्यांनी देखील कोणत्याही प्रचार सभा घेणार नसल्याचं जाहीर केलं. आणि याच संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे ज्यांची प्रचार प्रमुख म्हणून निवड झाली असे युवराज तावरे पाटील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. खरं तर तुम्ही अनेक वर्षांपासून भाजपमध्ये संघटनेमध्ये काम करताय, मग असं असताना सातत्यानं Baramati मध्ये राष्ट्रवादीमध्ये आणि भाजपमध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. येणाऱ्या ज्या जिल्हा परिषद निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असतील, या निवडणुकांसाठी तुमची प्रचार प्रमुख म्हणून निवड झाली, एक भाजपचा कार्यकर्ता म्हणून नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे?
येणाऱ्या जिल्हा होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये प्रचार प्रमुख म्हणून जरी माझी निवड झाली असली तरी देखील एक भाजप कार्यकर्ता म्हणून मी आम्ही इथं नेहमी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून समाजाचे जे काही विकासाची कामं आहेत, जो विकासाचा असमतोल आपल्या Baramati तालुक्यामध्ये प्रखरतेने जाणवतो, म्हणजे ग्रामीण भाग आणि शहरी भाग याच्यामध्ये जो विकासाचा असमतोल आहे, अनेक सुविधा अशा आहेत की ज्या ग्रामीण भागामध्ये आज देखील मिळालेल्या नाहीत आणि अशा विषयांमध्ये आपल्याला काम करायचे आणि त्याच्यासाठी आपण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संघर्ष करत आलेलो आहे आणि इथून पुढेही आम्ही त्या विकासाच्या मुद्द्यावरती संघर्ष करत राहू.
तर तुम्ही आत्ता एक मुद्दा उपस्थित केला की Baramati मध्ये अनेक ठिकाणी अपुरा विकास झाला आहे.
हो,
मग येणाऱ्या पंचायत समित्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद निवडणुका असतील, कोणते असे मुद्दे प्रकर्षाने तुम्हाला जाणवत आहेत जे मुद्दे खरं तर लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि ते मुद्दे तुम्ही लोकांपर्यंत घेऊन जाणार आहात?
हे बघा, आता Baramati तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस विकासाची चर्चा केली जाते तेव्हा प्रामुख्याने चार पाच गोष्टींवरती जोर दिला जातो की विकास म्हणजे आम्ही एखाद्या वस्तीवर जाण्यासाठी डांबरी रस्ता केला, किंवा विकास म्हणजे आम्ही एखाद्या ठिकाणी प्रशासकीय इमारत बांधली, किंवा विकास म्हणजे एखाद्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची जी योजना आपण करतो त्या योजनेचा फक्त समावेश केला जातो. अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या खोल्या बांधल्या जातात पण त्याच्यामध्ये दर्जेदार शिक्षण नसतं. म्हणजे आमच्या संकल्पनेतला जो विकास आहे त्याच्यामध्ये ह्या सुविधा तर नक्कीच आहेत की प्रत्येक वस्तीला जाण्यासाठी एक चांगला रस्ता असला पाहिजे, प्रत्येक वस्तीवरती प्यायचं पाणी असलं पाहिजे, प्रत्येक वस्तीवरती सांडपाण्याची व्यवस्था असली पाहिजे, त्याचबरोबर प्रत्येक वस्ती वस्तीवरती घनकचऱ्याची आपण व्यवस्था असली पाहिजे. पण याच्या पुढे जाऊन जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जी काही खाती चालतात, एक आरोग्य खातं आहे, जलसंधारण खातं आहे, तुमचं शालेय शिक्षण असेल, ह्या खात्यांमधला जो परफॉर्मन्स आहे की शिक्षक त्या शाळेमध्ये वेळ देत आहेत का नाही, शिक्षक वेळ देत असतील तर तिथं तेवढ्या सुविधा उपलब्ध आहेत का नाही, आणि जर त्या सुविधा उपलब्ध नसतील तर ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दिल्या जातात. त्याच्यामुळे आरोग्य असेल, शिक्षण असेल, जलसंधारण असेल किंवा पशुवैद्यकीय विभाग असेल, ह्या विभागात सुद्धा आपल्याला एक चांग चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करता येऊ शकतं जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या माध्यमातून. आणि ग्रामीण भागाचा खरा हाच कणा आहे, कारण शहरी भागाचा असं आहे की नगर विकास खात्यातून निधी नगरपालिकेला थेट येतो, तो थेट आलेला निधी नगरपालिका त्या ठिकाणी खर्च करते. पण ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्र राज्य सरकार जिल्हा परिषदला निधी देतं आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तो निधी एकतर ग्रामपंचायतला येतो किंवा थेट खर्च केला जातो. मग हे सगळं होत असताना फक्त विकासाच्या काही गोष्टी की ज्याच्यामध्ये ठराविक वर्गाला किंवा ठेकेदारांना आपण म्हणू की चार पैसे मिळू शकतील अशा पद्धतीच्या कामांवरतीच खर्च केला जातो, पण लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजांकडे कुठंतरी नजरेआड करून त्या गोष्टी दाबल्या जातात, त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही योग्य ते. आणि त्याच्यामुळे आमचा तिथं आग्रह आहे की हा विकास संतुलित असावा. जिल्हा परिषदच्या शाळेच्या मध्ये जी काही शिक्षणाचा दर्जा आहे तो सुधारला पाहिजे, तिथं असणाऱ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. अनेक जिल्हा परिषद शाळांना स्वतःचं मीटर नव्हतं, काही ठिकाणी सोलर बसवले तर काही ठिकाणी बसवलेलं नाही. म्हणजे उद्या लाईटसाठी जर तुम्ही तिथं इकडं जग आपण डिजिटल करत चाललेलो आहे, ए I technology चर्चा करतो आणि काही जिल्हा परिषद शाळांना साधी वीज नाही, म्हणजे असा कुठेतरी असमतोल त्या ठिकाणी आहे. म्हणजे बऱ्याच शाळांमध्ये तर असं आहे की स्वतःचं मीटर नाहीये, तिथं आकडा टाकून शाळा चालवली जाते. म्हणजे हे जिल्हा परिषदेमध्ये एक विकासाचा असमतोल आहे. आणि ग्रामीण भागामध्ये जर आपल्याला विकास आणायचा असेल तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे त्याचं उत्तम मार्ग आहे. आजपर्यंत इथून निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी याच्याकडे फार गांभीर्याने पाहिलेलं नाही, याचा अनुभव आपल्या परिसराला याच्या मागे अनेकदा आलेला आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीला सामोरे जात असताना आमचा प्रामुख्याने संतुलित विकास Baramati चा की ज्याच्यामध्ये ग्रामीण जीवनाशी निगडीत असणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत, मग त्याच्यामध्ये रस्ते असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, पशुवैद्यकीय असेल, आरोग्य विषय असतील, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये एक गंभीरतेने पाहून जास्तीत जास्त केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळातील शेवटच्या घटकापर्यंत आपण कसं पोहोचवू शकेल ह्याच्यासाठी काम करण्याची जिद्द या उमेदवारांमध्ये भारतीय जनता पक्षाच्या आहे आणि तोच विचार घेऊन आम्ही आज लोकांपुढे त्या ठिकाणी जाणार आहोत.
खरं तर Baramati म्हटलं की विकासाचं रोल मॉडेल म्हणून Baramati कडे ब बघितलं जातं. मग अशात येणाऱ्या कालावधीमध्ये या निवडणुकांमध्ये Baramati मध्ये तुम्ही संतुलित विकासाबाबत आत्ता गोष्ट केली, ह्या जे विकासाची गोष्ट आहे, कारण आता अजित पवारांचं निधन झालं, यामध्ये तुम्ही प्रचारसभा असतील, जाहीर सभा ह्या घेणं टाळले, मग आता हे जे काय असंतुलित विकासाची जी गोष्ट तुम्ही केली ही गोष्ट नेमकी लोकांपर्यंत तुम्ही कशी कशी पोहोचवणार आहात?
आज आम्ही कोपरा सभांच्या माध्यमातून असेल किंवा उमेदवारांच्या परिचय पत्रकाच्या माध्यमातून असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आमचे विचार लोकांपर्यंत घेऊन जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आणि आम्ही जो असंतुलित विकासाची चर्चा करतोय हा असंतुलित विकास पदोपदी तुम्हाला ग्रामीण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस तुम्ही लोकांना भेटाल त्यावेळेस तो नक्कीच जाणवतो आणि तो जाणवला नाही पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याकडे आपल्या तालुक्यातील साठ टक्के भागातील युवकांना कुठेतरी स्वतःचं पोट भरण्यासाठी स्थलांतरित करावं लागतं. याचाच अर्थ की आपल्या भागातला विकास हा संतुलित नाही.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, या सगळ्या निवडणुकी प्रक्रियेदरम्यान राष्ट्रवादी आणि भाजप एकत्रित येऊन लढतं, तुम्ही अलायन्समध्ये काम करता. मग ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात त्यावेळेस भाजप आणि राष्ट्रवादी एकमेकांवरती टीका करताना दिसतात, यावेळेस दोघांमध्ये अलायन्स नेमका का होत नाही?
लोकसभा आणि विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या निवडणुकाचे जे काही निर्णय असतात ते राष्ट्रीय पातळीवर घेतले जातात, राज्य पातळीवरती घेतले जातात. राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवरती काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व दिल्लीमध्ये स्वीकारलं, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून नेतृत्व स्वीकारलं आणि ज्यावेळेस आमचंच नेतृत्व त्या ठिकाणी स्वीकारलं गेलं त्यामुळे आम्हाला काम करणं स्वाभाविक आहे. आम्ही आमच्या पक्षासाठी आमच्या ध्येय धोरणात मोदी साहेब आणि फडणवीस साहेब हे दोघं जणही जे भारतीय जनता पक्षाचे मूळ विचार आहेत त्या विचाराशी प्रामाणिक राहून कामकाज करतात. मग स्थानिक स्वराज्याच्या ज्यावेळेस प्रश्न येतो तेव्हा स्थानिक स्वराज्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की इथं पदाधिकाऱ्यांमध्ये ओढाओढी फार आहे. म्हणजे Baramati तालुक्यामध्ये लोकसभेच्या वेळेस विधानसभेच्या वेळेस मलिदा गँग हा शब्द अनेक ठिकाणी उच्चारला गेला. त्याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात वस्तुस्थिती देखील होती की प्रत्येक ठिकाणी कार्यकर्ता आपल्याला सोयीचा असेल, आपल्याला चार पैसे जास्त येतील अशा पद्धतीच्या ठिकाणीच फक्त कामं मंजूर करून आणत होते. डांबरी रस्त्यावरतीच परत डांबर टाकण्यात धन्यता मानत होते. पण अशा कित्येक वस्त्या आज सुद्धा Baramati मध्ये आहेत की ज्यांना जाण्यासाठी साधा रस्ता देखील नाही. म्हणजे एक प्रकारे कार्यकर्त्यांचे स्वतःची घरं बांधण्याची जी काही प्रकार या ठिकाणी चालू होता त्या प्रकाराला आमचा विरोध होता. आम्ही ज्यावेळेस Baramati तालुक्याचा विचार करतो तेव्हा भारतीय जनता पक्षाने पंच्याण्णव साली जानाई शिरसाई योजना असेल, पुरंदर उपसा योजना असेल, ह्या योजनांची निर्मिती केली. ह्या लिफ्ट इरिगेशनची निर्मिती ह्यासाठीच केली की Baramati मध्ये जो साठ टक्के भाग जिरायती म्हणून ओळखला जातो त्या जिरायती भागाला कुठंतरी ह्या पाण्याच्या माध्यमातून पूर्णपणे बागायती करण्याचा विचार त्या ठिकाणी पंच्याण्णव साली युती शासनाच्या काळामध्ये करण्यात आला. त्याच्यानंतर ती योजना पूर्ण क्षमतेने कधीच चालली नाही. जर आपण कृष्णा खोरे महामंडळाचा विचार केला तर कृष्णा खोरे महामंडळामध्ये टेंभू, म्हैसाळ, ताकारी ह्या तीन योजना त्या काळामध्ये पंच्याण्णव सालीच युती शासनाच्या काळामध्ये मंजूर झाल्या होत्या. त्या योजनांच्या माध्यमातून कृष्णा नदीचं पाणी सांगोल्यापर्यंत गेलं आणि त्या योजनेच्या माध्यमातून आज सांगोला, खानापूर, आटपाडी, जत असे तालुके जे नेहमी दुष्काळी ओळखले जायचे अशा तालुक्यांमध्ये आज तुम्ही नंदनवन फुलताना पाहताय. मग तिथं होऊ शकतं तर Baramati त का होऊ शकत नाही? म्हणजे याचा अर्थ कुठंतरी इथल्या लोकांचा आवाज दाबला जातोय, इथल्या लोकांच्या गरजांकडे दुर्लक्ष केलं जातंय, ही भावना आमच्या मनामध्ये येते म्हणून आम्ही हा संघर्ष करतो.
भाजपा एक राष्ट्रीय पक्ष आहे, लोकसभेला विधानसभेला तुम्ही अलायन्स म्हणून राष्ट्रवादीला मदत करता, मग सातत्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला भाजप कार्यकर्त्यांना सातत्यानं संघर्ष का नेमका करावा लागतो?
सगळ्यात पहिलं म्हणजे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा एका विचाराने काम करत असतो. म्हणजे तळागाळामध्ये असो किंवा राष्ट्रीय पातळीवर असो, कुठल्या तरी एका विषयाला धरून, कुठल्या तरी एका विचाराला धरून त्याचं राजकारण होत असतं. ज्या दिवशी आम्ही Baramati तालुक्याचा विचार करतो तेव्हा Baramati तालुक्यामध्ये काय काय होणं गरजेचं आहे आणि ते होण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे ह्याचा जेव्हा विचार येतो तेव्हा मग तो संघर्ष हा अटळ आहे असा आम्हाला त्या ठिकाणी प्रखरतेने जाणवतं. कारण आज ज्या पद्धतीनं Baramati तालुक्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, याच्या माध्यमातून जी कामं होतात त्याच्यामध्ये लोकांचा हित कशात हे पाहण्यापेक्षा ठेकेदारांनी जो काय वळसा त्या ह्याला घातलेला आहे प्रशासनाला, की ते ठेकेदारांचं हित जपण्यातच जास्त धन्यता मानतात. मग तिथं संघर्ष करणं हे क्रमप्राप्त.
खरं तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, गेल्या चार पाच दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांचं निधन झालं. Baramati तालुक्यातली जी राजकीय परिस्थिती आहे ही परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये भाजपकडून तुमची काय भूमिका असणार आहे?
इथून पुढच्या कालावधीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा राजकीय परिस्थिती बदलली आहे का, तर नक्कीच बदलली आहे. कारण त्यांचं कामाचा जो काही ओघ होता तितकं काम करणं आणि तेवढ्या त्या उंचीचं नेतृत्व नव्यानं तयार होणं तितकंच अवघड आहे. परंतु ज्यावेळेस मी भारतीय जनता पक्ष म्हणून या सगळ्या परिस्थितीकडे पाहतो त्या दिवशी मग मला प्रश्न असा पडतो की आपण राजकारणामध्ये सक्रिय होत असताना का सक्रिय झालो, आपण ह्या पक्षाच्या विचारधारेबरोबर का आलो? मग ज्यावेळी हा प्रश्नाचं मी उत्तर शोधतो तेव्हा मग माझ्या लक्षात येतं की काही प्रश्न असे आहेत की ज्या प्रश्नांना उत्तर मिळालं पाहिजे, तळागाळातील कार्य लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, ह्या प्रश्नासाठी आपण राजकारणात आलो, ह्या प्रश्नासाठी आपण सक्रिय राजकारणात आलो, त्यातून आपण भारतीय जनता पक्षात आलो. हे प्रश्न आज निकाली निघालेत का, तर हा प्रश्नाचं उत्तर आहे की नाही. मग जर ते प्रश्न निकाली निघाले नसतील तर मग आपला लढा थांबला नाही, आपला लढा चालूच राहील. इथून पुढे मतदान करत असताना मतदाराला सगळ्या उमेदवारांची तुलना करावी लागणार. कारण यापूर्वी असं होतं की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार हे उमेदवाराकडे पाहिलं जायचं आणि दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार ह्या उमेदवाराला न पाहता दादांकडे पाहून तिकडे मतदान केलं जायचं. हा जो काही फरक आहे तो इथून पुढं राहणार नाही. इथून पुढं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराकडे पाहावं लागेल, इथून पुढं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराकडे पाहावं लागेल. पण इथून पुढच्या काळामध्ये जर आपला स्थानिक कार्यकर्ता जर व्यवस्थित नसेल तर ते स्थानिक प्रश्न गांभीर्याने पाहणारा माणूस नसेल आणि तो जर गांभीर्याने पाहणारा माणूस नसेल तर त्याला कधी उत्तरच मिळणार नाही. परंतु यावेळीची परिस्थिती आणखीन वेगळी असेल, कारण यावेळी जर उमेदवार चुकला तर त्या भागाचा, त्या गटाचा, त्या गणाचा विकास पाच वर्षांनी मागे जाणार. राहिला प्रश्न, काही ठिकाणी भावनिकता केली जाते, पण भारतीय जनता पक्षाने यापूर्वी सुद्धा स्पष्ट केलेले की जे आपण अजितदादांना त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही त्यांचं काम केलं आणि त्यांनी महायुती म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी घेतली होती, लढले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये. आता देखील सुनेत्रा वहिनींनी त्या ठिकाणी महायुतीमधूनच उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारलेली, मंत्रिपद देखील स्वीकारलेले आणि जी काही येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भातली जी काही निवडणूक आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुती म्हणून जे काही करावं लागेल, म्हणजे अगदी वहिनींच्या बरोबर काम करावं लागले तर आम्ही तेही करण्याला मागं पुढे पाहणार नाही, कारण ते आमचं राष्ट्रीय धोरण आहे, राज्याचं धोरण आहे. पण ही निवडणूक स्थानिक कार्यकर्त्यांची आणि ह्या कुठेतरी स्थानिक प्रश्नांना आवाज देणारं व्यासपीठ आहे.
Baramati नगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या, यामध्ये तुमच्या पक्षाचं पॅनल देखील होतं. त्या पॅनलमध्ये खरं तर भारतीय जनता पार्टीचे जे काही कार्यकर्ते आहेत, जे उमेदवार आहेत त्यांना अपेक्षित अशी ताकद देण्यात आली नाही. अनेकदा त्यांच्याकडून गाऱ्हाणे देखील गायली गेली. आता तुमच्याकडं प्रचार प्रमुख म्हणून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची जबाबदारी दिली. कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहात?
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आणि नगरपालिकेची निवडणूक ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा बदल हा आहे की ते नागरिक प्रश्नांवरती ती निवडणूक केली लढली गेली आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाम भूमिका मांडण्यामध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो, आमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवायला कमी पडलो, त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही. आज अनेक भागामध्ये इमारती जिल्हा परिषद शाळेच्या आहेत पण त्याच्यामध्ये विद्यार्थी जायला तयार नाहीत, पटच नाही राहिलेला. अनेक शाळांचे पट कमी व्हायला लागलेत. लोक जिल्हा परिषदच्या शाळेमधून पाल्यांना काढून कुठेतरी खाजगी शाळांमध्ये घालायला लागलेत, का तर शिक्षणाचा दर्जा आपल्याला अपेक्षित असा तिथं होत नाही. बरं, शिक्षणच नाही तिथं क्रीडेचे पण साहित्य नाही, क्रीडेविषयक पण उदास उदासीनता आहे. म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये अनेक शाळांमध्ये तर पीटी टीचरच नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्याची झळ लोकांना दिवसेंदिवस जाणवत चाललेली.
नीरा नदीच्या प्रदूषणाचा मुद्दा तुम्ही आत्ता उपस्थित केला. सातत्यानं तुम्ही नीरा नदीच्या प्रदूषणाबाबत आपली भूमिका मांडली. गेल्या दोन दिवसापूर्वी देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांनी नीरा नदीच्या काठच्या जे काही शेतकरी आहेत त्यांची भेट घेतली आणि पुन्हा एकदा नीरा नदी प्रदूषणमुक्त करू असं आश्वासन दिलं. कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही?
हे बघा, आता नीरा नदीच्या प्रदूषणाबाबतमध्ये सगळ्यात पहिल्यांदा एकतर लक्षात आलं पाहिजे की नीरा नदीचे प्रदूषणाची ठिकाणं कोणती आणि नीरा नदीचं प्रदूषण कशा पद्धतीने थांबवलं जाऊ शकतं ह्याच्यावरती खरं तर अभ्यासपूर्ण कोणीतरी बोलायला हवं होतं, पण दुर्दैवाने तसं काही बारामतीतल्या कुठल्याही लोकप्रतिनिधीकडून आजपर्यंत झालं नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळी केंद्रीय मंत्री प्रल्हाद सिंग पटेल बारामतीच्या दौऱ्यावर आले होते त्यावेळी आम्ही त्यांना ह्या प्रश्नाबाबत माहिती दिली. गांभीर्य ओळखून त्यांनी आम्हाला एक सेंट्रल गव्हर्नमेंटची टीम दिली, एम पी सी बीची टीम दिली, सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डची टीम दिली आणि त्या टीमच्या माध्यमातून नीरेपासून ते अकलूजपर्यंतचा आम्ही पूर्ण सर्वे नीरा नदीचा केला. आणि नीरा नदीचा सर्वे करत असताना की नीरा नदी प्रदूषित होण्यामागची प्रमुख कारणं कोणती आहेत, कुठल्या कुठल्या भागातून किती प्रदूषित पाणी येत आहे ह्याचा आम्ही सर्वे केला.
आणि तो सर्वे केल्यानंतर त्याची एक प्राथमिक चर्चा झाली की आपण याला कशा पद्धतीने सोल्युशन करू शकतो किंवा कुठल्या प्रकल्पाच्या माध्यमातून नीरा नदीचं प्रदूषण आपण कमी करू शकतो. अशा पद्धतीची भूमिका आपण लोकसभेला मांडली, विधानसभेला पण मांडली. काल सुद्धा त्या ठिकाणी पाहणी झाली, पण नुसतं पाहणी करून ह्या प्रश्नाला उत्तर मिळू शकत नाही. मुळात त्याचं गांभीर्यच कुणाला समजलेलं नाही. आता याचं गांभीर्य काय की नीरा नदी प्रदूषित झाली म्हणजे काय झाली, नीरा नदी प्रत्यक्षात मृत झाली. आणि मृत झाली म्हणजे काय झाली की त्याच्यामध्ये आज कोणताही जीव राहिलेला नाही, म्हणजे कोणताही मासा त्या नदीच्या पाण्यात जगू शकत नाही. आज आपण इथे इंटरव्ह्यू करतोय, इथून नदी कमीत कमी एक तीनशे मीटरवरती, पण आज तीनशे मीटरवरती आपल्याला इथं दुर्गंधी येते नदीच्या पाण्याची. हे इतकं पाणी खराब झाले. हेच पाणी ज्यावेळेस आम्ही शेतात देतो, इथल्या नदीकाठच्या शेतकऱ्याला नीरा नदीचं पाणी हे शेतीचं पाणी, ते पाणी ज्यावेळेस तो शेतात देतो तेव्हा त्या शेतामध्ये मीठ फुटतं. त्या खराब झाल्या जमिनी झाल्या की त्याच्यामध्ये येणारं पीक त्याचं उत्पन्न घटतं. उत्पन्न तर घटतंयच, पण त्या पाण्यामधून जे काही पीक वाढते त्या पिकामध्ये सुद्धा त्याचा विष थोड्याशा प्रमाणात येतं. तेच पीक आपण जनावराला खायला घालतो किंवा आपण खातो किंवा कारखान्याला ऊस गाळतो, त्या ऊसामध्ये जातं. म्हणजे कुठेतरी ते विष नदीच्या वाटे आपल्या प्रत्येकाच्या अन्नामध्ये येते आणि ते अन्न आपल्याकडनं खाल्लं जातं. आज सर्वे असा सांगतो की नीरा नदीच्या प्रदूषणाची जर योग्य दखल घेतली गेली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या या नीरा नदी पट्ट्यामध्ये कॅन्सरचे पेशंट अधिक असतील. काही मुलांना म्हणजे नवीन पिढीमधली जी काही मुलं जन्माला येतील त्या नवीन पिढीतील मुलांना इनबॉर्न डिसेबिलिटी असेल, म्हणजे जन्माच्या वेळेसच जे अपंगत्व येईल ते अपंगत्वाशी त्यांना सामना करावा लागेल.
तर शेवटचा प्रश्न घेतो आणि मुलाखतीकडे शेवटला जातो. शेवटचा प्रश्न असा आहे, प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी तुमच्यावर मिळाली, या निवडणुकांमध्ये विजयीच नेमका किती अपेक्षित आहे, किती विजयाची खात्री वाटते तुम्हाला?
हे बघ, आम्ही ह्या निवडणुकीला सामोरे जात असताना भारतीय जनता पक्षाचे जे विचार की विजयापेक्षाही आपण ज्या विचारांसाठी संघर्ष करतो त्या विचाराचं काय झालं. निवडणूक आहे, जय पराजय होत असतो, लोकांपर्यंत पोहोचून आपले विचार मांडणं, आपले विचारांसाठी लोकांना प्रेरित करणं हे आमचं काम आहे. लोकांमध्ये आज अनेक ठिकाणी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय, पण तो प्रतिसादामध्ये सुद्धा कुठंतरी एक भीती राहते, कारण काही प्रमाणात सत्तेचा वापर केला जाऊ जातो, ह्याच्या पूर्वीचा होत होता, इथून पुढे होईल कसा होईल त्याचं काय अजून माहिती. जर लोकांनी आम्हाला साथ दिली तर आम्ही त्या व्यासपीठाच्या माध्यमातून नक्कीच त्याचे प्रश्न कायमचे निकाली करण्याचा प्रयत्न करू.
तर निवडणुकीमध्ये जय पराजय असतो, मात्र आमच्या पक्षाचे जे काही विचार आहेत हे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करू. लोकांनी जर संधी दिली तर त्यांचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असा विश्वास त्यांच्याकडून व्यक्त केला गेला आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.